मनोर परिसरात ईद मिलादुन नबी उत्साहात साजरी, ग्रामपंचायतीच्या उपक्रमातून धर्मीय एकोप्याला बळ. मनोर परिसरात ईद मिलादुन नबीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने मनोर शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. यावेळी लहानग्या चिमुकल्यांनी हातात सुंदर फलक घेऊन समाजाला सकारात्मक संदेश दिला. भेटवस्तू द्या, कारण ती हृदयातील द्वेष दूर करते, असे मनाला भिडणारे संदेश देणारे फलक आकर्षणाचे केंद्र ठरले. तर यावेळी मनोर ग्रामपंचायतीतर्फे मनोरमधील सुन्नी जामा मशिदीचे इमाम साहेब मौलाना चांद रजा कादरी, मनोर गावातील सुन्नी मुस्लिम जमातीचे मुतवल्ली आमीन रईस तसेच मशिदीचे ट्रस्टी फारूक पटेल यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ग्रामपंचायत सरपंच चेतन पाटील, ग्रामसेवक नितीन पवार, उपसरपंच वंदना चंपानेरकर यांनी मान्यवरांचा सत्कार करून त्यांना ईदे मिलादुन नबीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्व मुस्लिम बांधवांनाही मिलादच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच जुलूसमध्ये सहभागी मुस्लिम बांधवांना ग्रामपंचायतीतर्फे बिसलरी पाण्याच्या बॉटलचे वाटप करण्यात आले. ग्रामपंचायतीच्या या उपक्रमामुळे सामाजिक सौहार्द आणि एकोपा वृद्धिंगत होत असल्याचे मत उपस्थित मुस्लिम बांधवांनी व्यक्त केले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी खालील अहेमद पटेल, पालघर तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.
में रहते हैं, महाराष्ट्र में रहते हैं, तो अपने दो सन है गणपति के ग्राम पंचायत की तरफ से अच्छा है. अभी इसने जस्ट प्रोग्राम किया है ग्राम पंचायत ने. सरपंच साहब का तो ऐसा बोलना था कि अपन अपने मनोर के जो इमाम साहब है, जो सदर है और जो ट्रस्टी है, उनका सत्कार होना चाहिए. मैंने पूछा, इससे अपना एकोबा अल्हम्दुलिल्लाह बढ़ेगा और अपन सब साथ में है, हर चीज़ का एक मैसेज जाएगा. मैं सरपंच साहब को रिक्वेस्ट करूँगा, दरखास्त करूँगा.
नबी का झंडा बोलो, अज़मत बरकत वाला नबी का झंडा, नेमत वाला नबी का झंडा। या।